नमस्कार मुलांनो, तुमचं सावीसाठी गोष्टी या खास गोष्टीच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत. आज मी आणि आपले लाडके बाबाजी घेऊन आलोय एक भन्नाट गोष्ट, एक उंदीर आणि त्याच्या सच्च्या मैत्रीबद्दल. काय बाबाजी, सांगू का गोष्ट?
सांगूया मंगलाजी, पण त्याआधी एक प्रश्न. मुलांनो, तुमच्याकडे असे सच्चे मित्र आहेत का जे अडचणीच्या वेळेस मदतीला धावून येतात? आम्ही आज जी गोष्ट सांगणार आहोत ती अशाच एका खऱ्या मैत्रीवर आधारित आहे.
तर झालं असं, एका मोठ्या जंगलात एक शिकारी वडाच्या झाडाखाली जाळं टाकून तांदळाचे दाणे पसरवतो आणि ते दाणे पाहून कबुतरांचा एक थवा, म्हणजे एक गट तिथं पोचतो.
काय होतं मग? सगळी कबुतरं त्या दाण्यांवर तुटून पडतात, पण जशी त्यांनी चोच मारायला सुरुवात केली, तो शिकारी झाडामागून डोळा मिचकावतो आणि झट!
सगळी कबूतर जाळ्यात अडकतात, पण त्या थव्यातलं एक कबूतर फार शहाणं होतं. ते म्हणतं, घाबरू नका, आपण सगळे एकत्र पंखात जोर आणून हे जाळं उचलून उडू. आपला जुना मित्र उंदीर आहे ना, त्याच्याकडे जाऊया.
आणि मग काय, सगळ्यांनी एकत्र उडण्याचं नक्की केलं आणि ते जाळं घेऊन उडाले थेट उंदराकडे.
त्या चिमुकल्या उंदीराने काही विचार न करता आपल्या तीव्र दातांनी जाळं कुरतडत कुरतडत फाडलं आणि त्याने सगळी कबुतरं मोकळी केली.
काय जबरदस्त ना! एक छोटासा उंदीर पण कसा मोठ्या कामी आला. मग कबुतरांनी त्याचे आभार मानले आणि आनंदाने आकाशात उडून गेले.
मुलांनो, या गोष्टीतून काय शिकायला मिळतं?
हेच की गरज पडल्यावर मदतीला धावून येणारा जो मित्र असतो तोच खरा मित्र असतो. कधी कधी ज्यांना आपण छोटं समजतो तेच संकटात उपयोगी पडतात.
हो, आणि एक लक्षात ठेवा, संकटाच्या वेळी पळणारे मित्र खरे नसतात, पण जे जाळ्यात अडकल्यावरही तुम्हाला सोडवतात तेच तुमचे खरे दोस्त.
चला तर मग आजची गोष्ट इथेच संपवूया. पण अशाच गोड विचार देणाऱ्या गोष्टीसाठी भेटत राहू सावीसाठी गोष्टीमध्ये.
हो, आणि तुमच्याकडेही काही गोष्टी असतील ना, तर आम्हाला नक्की कळवा. चला, पुढच्या भागात भेटूया.
तोपर्यंत चांगले राहा, चांगले वागा आणि